नमस्कार, श्री स्वामी समर्थ. swamimay mangala चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. स्वामी भक्तांनो, आपल्या पृथ्वी तलावर जेवढे काही प्राणी राहतात त्यात एक मनुष्य प्राणी असा आहे ना की ज्याला मोह हा अजिबातच आवरत नाही. बघा, या पृथ्वी तलावर जेवढे काही प्राणी आहे त्या कुठल्याच मुक्या प्राण्यांना कसलाच मोह नसतो, परंतु मनुष्य प्राण्याला मात्र प्रत्येक गोष्टीचा मोह असतो. जसं की कुणाला पैशाचा मोह असतो, कुणाला नावाची प्रसिद्धी करण्याचा मोह असतो, कुणाला यश संपादन करण्याचा मोह असतो, कुणाला खाण्यापिण्याचा मोह असतो, कुणाला कशाचा मोह असतो, तर कुणाला कशाचा मोह असतो. परंतु कसं आहे ना, हा जो काही मोह आहे हा मोह तितकाच आपलं नुकसानसुद्धा करू शकतो. याचं जर तुम्हाला उत्तम उदाहरण बघायचं असेल तर आजच्या या व्हिडिओमार्फत मी जी काही तुम्हाला एक कथा सांगत आहे ती कथा तुम्ही नक्की संपूर्णपणे ऐका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पंढरपुरात एक भिक्षुक राहत होता. त्या भिक्षुकाला म्हणजे जवळचं असं कोणी नातेवाईकही नव्हतं किंवा त्याचं स्वतःचं घरसुद्धा नव्हतं आणि त्यामुळे ना तो धर्मशाळेत राहत होता. तो काय करायचा, दिवसभरात पंढरपूरमध्ये भिक्षा मागायला जायचा. तो जेव्हा भिक्षा मागत असे तेव्हा बरेच लोक त्याला भिक्षेमध्ये अन्न देत असत, कपडे देत असे, परत पैसे पण द्यायचे. मग तो काय करायचा, त्याचं जेव्हा गरजेपुरतं अन्न त्याच्याकडे जमा व्हायचं तेव्हा तो भिक्षा मागणं थांबून द्यायचा आणि मग जे काही त्याच्याकडे एक्स्ट्रा जमा झालेले कपडे असायचे ते कपडे मात्र तो इतर जे काही गरजू लोक होते त्या गरजू लोकांना दान करायचा आणि त्याच्याकडे जे काही पैसे जमा झालेले असायचे ते पैसे मात्र तो स्वतःकडे तसेच जपून ठेवू लागला. त्याला स्वतःचा असा काही खर्च हा नव्हताच, कारण जे काही अन्न त्याला मिळत होतं ते भिक्षा मागूनच मिळत होतं आणि त्या अन्नाबरोबरच त्याला रोज कपडे आणि पैसेसुद्धा मिळत होते. आणि दिवसेंदिवस मग त्याच्याकडे पैसे हळूहळू जास्त जमा व्हायला लागले आणि त्याच्यामुळे त्याला त्या पैशांविषयी मनात एक आसक्ती निर्माण होऊ लागली की रोज माझ्याकडे किती जास्त पैसे जमा होत आहेत. आणि म्हणूनच मग तो रोज जे काही पैसे येतात ते पैसे मोजण्यात तो त्याचा दिवस घालू लागला. जेव्हा त्याच्याकडे भरपूर जास्त प्रमाणात पैसे जमा झाले तेव्हा त्याच्या मनात असा विचार येऊ लागला की आपण काशीला जाऊ, गंगेत छानपैकी स्नान करू, गंगा स्नानाचं पुण्य मिळू आणि त्याचबरोबर विश्वनाथाचं सुद्धा दर्शन घेऊ, असा चांगला विचार त्याच्या मनात येऊ लागला आणि त्याप्रमाणे तो काशीला जायला निघालासुद्धा.
ज्यावेळेस तो काशीला जायला निघाला त्यावेळेस त्याला रस्त्यात अनेक जणांनी भिक्षा म्हणून अन्न दिले, कुणी पैसे दिले, परंतु याने मात्र त्या भिक्षेला आणि त्या पैशांना नकार दिला नाही. उलट जेवढे पैसे मिळाले भिक्षेमध्ये ते तो घेतच राहिला आणि ते भिक्षेमध्ये जे काही अन्न त्याला मिळत होतं ते अन्नसुद्धा तो भिक्षेमार्फतच घेत होता. म्हणजे त्याच्याकडे एवढे सारे पैसे असूनसुद्धा त्याला स्वतःचं जेवण विकत घ्यावंसं वाटत नव्हतं, कारण की तो त्या पैशाच्या पूर्णपणे मोहात पडलेला होता. आता आपल्याला भिक्षेमार्फतच अजून जास्त कसे पैसे मिळतील याच्या तो पूर्णपणे मोहात अडकून गेलेला होता आणि त्यामुळे तो स्वतःचं जेवणसुद्धा भिक्षा मागूनच खात होता. म्हणजे देवाने त्याला त्याचं स्वतःचं जेवण तो विकत घेऊ शकतो इतके पैसे देऊनही तो ते पैसे खर्च करायला तयार नव्हता. उलट तो ते पैसे वाढवण्याच्याच मागे लागलेला होता. शेवटी एकदाचा तो गंगेकिनारी कसाबसा पोचला आणि पोचताना त्याला वाटेत अनेक आजारी व्यक्ती भेटल्या, भुकेल्या व्यक्ती भेटल्या, परंतु याने मात्र कुणासाठीच कुणालाच मदत केली नाही. म्हणजे आजारी व्यक्तींना काही मदत केली नाही किंवा भुकेल्या व्यक्तींना स्वतःकडे पैसे असूनही त्याने काहीही मदत केली नाही. उलट तो पैसा जीवापाड कसा जपता येईल याच्याकडेच त्याचं पूर्णपणे लक्ष होतं. आणि मग जेव्हा तो गंगा किनारी गेला तेव्हा आता या गंगेत त्याला स्नान करायचं होतं, परंतु गंगेत स्नान करायला जायचं तर मग ही पैशाची पिशवी ठेवायची कुठे हा विचार मात्र त्याला भेडसावू लागला. जर ही पिशवी आपण आपल्यासोबत घेऊन गेलो तर ही पैशांची पिशवी ओली होऊ शकते. जर आपण ही पिशवी अशीच गंगेकिनारी ठेवली तर ती नक्कीच चोरी होऊ शकते, किंवा मग जर ही पैशांची पिशवी मी कुणाकडे सांभाळायला दिली तर नक्कीच माझी फसवणूक होऊ शकते, असे विचार त्याच्या मनात येऊ लागले. असा विचार करता करता त्या भिक्षुकाचा बराच वेळ त्यातच गेला. त्याला गंगा स्नान करून पुण्य तर मिळवायचं होतं, परंतु त्याच्याजवळ असलेल्या पैशाच्या मोह म्हणजे पैशाची जी काही पिशवी होती त्या पैशाची पैशाविषयी त्याच्या मनात आसक्ती निर्माण झालेली होती. त्या पैशाचा मोह त्याला आवरत नव्हता आणि त्यामुळे गंगा समोर असूनसुद्धा, काशीनाथ विश्वनाथसुद्धा दर समोर असूनसुद्धा त्याला त्यांचं दर्शन घेण्याऐवजी त्या पैशाची चिंता मात्र भेडसावू लागली होती की या पैशांची पिशवी मी नक्की कुठे ठेवू. इतका मोह त्याला त्या पैशांचा झालेला होता. आणि मग त्याला शेवटी एक उपाय त्यावर सापडला. त्याने काय केलं, वाळूमध्ये एक खड्डा खोदला छोटासा आणि त्याच्यात ती पैशाची पिशवी लपवली. परंतु पुन्हा त्याच्या मनात विचार आला, जेव्हा आपण गंगा स्नान करून येऊ तेव्हा ही पैशांची पिशवी कुठे शोधायची, नक्की आपण कुठे गाडलं आहे ह्या पिशवीला हे आपल्याला कसं समजणार. आणि त्यावेळेस त्याने त्या पैशांवरच एक वाळूची महादेवाची पिंड बनवली, एक शिवलिंग बनवले आणि जेणेकरून आपण गंगा स्नान करून आल्यावर आपल्याला आपण आपले पैसे कुठे ठेवलेले आहे हे लवकरात लवकर कळावे म्हणून त्याने त्यावर शिवलिंग बनवले आणि शिवलिंग बनवून तो गंगा स्नानासाठी निघून गेला. परंतु जेव्हा तो गंगा स्नान करत होता त्यावेळेससुद्धा त्याच्या मनामध्ये सारखे पैशांचेच विचार चालू होते की कुणी माझे पैसे तर चोरून नेणार नाही ना. जेव्हा तो गंगा स्नान करून आला तेव्हा त्याला असे दिसले की त्याच्या शिवलिंगांशेजारीच अनेक शिवलिंग भरपूर जास्त प्रमाणात तिथे बनवले गेलेले आहे आणि त्या शिवलिंगांसोबतच नक्की आपलं शिवलिंग कुठलं आहे हे मात्र त्याला कळत नव्हतं. कारण की याने जे काही शिवलिंग बनवलेलं होतं त्यावेळेस तिथे गंगा किनारी जे काही भाविक येत होते दर्शनासाठी, गंगा स्नानासाठी, त्यांना असं वाटलं की गंगेत स्नान करण्यापूर्वी इथे शिवलिंग बनवण्याची प्रथा आहे असे म्हणून त्या इतर भाविकांनी सुद्धा तिथे शिवलिंग बनवले आणि त्यामुळे तिथे शिवलिंगांची संख्या भरपूर जास्त प्रमाणात होऊन गेलेली होती. आणि त्यामुळेच हा जो काही भिक्षुक होता या भिक्षुकाला आपण नक्की कोणते शिवलिंग बनवले होते, कुठल्या जागी बनवले होते हेच त्याला समजत नव्हते. भिक्षुक ज्यावेळेस गंगेबाहेर आला त्यावेळेस त्याने इतके सारे शिवलिंग बघून त्याचे मन अतिशय व्यथित झाले. कारण की त्याने जो पैसा जमविण्यात आणि जो पैसा सांभाळण्यात जितकी काही त्याची शक्ती व्यर्थ घालवलेली होती तो पैसा त्याचा क्षणात पूर्णपणे त्याने गमावलेला होता. आणि त्याच्यासमोर जी काही गंगा होती, जे काही विश्वनाथ होते त्यांच्या दर्शनाचं, गंगेच्या गंगा स्नानाच्या गंगा स्नानाचे पुण्यसुद्धा तो गमावून बसलेला होता आणि विश्वनाथाचं दर्शनसुद्धा, त्या विश्वनाथाच्या दर्शनापासून जो त्याला आनंद मिळणार होता तो आनंदसुद्धा त्या पैशांपायी तो गमावून बसलेला होता. तर बघितलं का स्वामी भक्तांनो, म्हणजे या भिक्षुकाला शेवट पैसे तर काही मिळाले नाहीच आणि वरतून त्याला गंगा स्नानाचं पुण्यही मिळालं नाही आणि विश्वनाथाचं दर्शनसुद्धा या भिक्षुकाला मिळालेलं नाही. हे फक्त कशामुळे झालं तर त्याच्यामध्ये जो काही पैशांचा मोह निर्माण झालेला होता त्या मोहामुळेच एवढी वाईट परिस्थिती त्याच्यावर आलेली होती. त्याला एवढा आनंद मिळत असतानाही तो केवळ त्या पैशाच्या मोहापायी त्याने तो आनंद पूर्णपणे गमावलेला होता. म्हणजे एवढा मोठा आनंद त्याला मिळणार होता, साक्षात देव त्याच्यासमोर होता, परंतु त्याला त्या पैशाचा मोह कंट्रोल करता आला नाही आणि त्यामुळेच तो साक्षात देवापासून सुद्धा दूर गेला.
तर स्वामी भक्तांनो, आपलंसुद्धा असंच आहे. आपणसुद्धा एखाद्या मोहात इतकं काही गुंतून जातो ना की आपल्यासमोर साक्षात देव उभा असतो तरी आपलं त्या देवाकडे सुद्धा लक्ष नसतं. आणि नंतर जेव्हा आपल्यावर काही संकटे येतात त्यावेळेस मात्र आपण देवाचा धावा करत असतो. भिक्षुकाला रस्त्यात ज्यावेळेस आजारी व्यक्ती भेटल्या होत्या, भुकेल्या व्यक्ती भेटल्या होत्या, त्या व्यक्तींसाठी जर त्याने हा पैसा वापरला असता तर त्याचा हा पैसा नक्कीच सन्मार्गी लागला असता. परंतु त्याने तसे न करता केवळ मोह मोहामध्ये अटकल्यामुळेच याला स्वतःला सुद्धा देवाचं दर्शन हे मिळू शकलेलं नाही आहे.